हॅलो गाईज, हा पंख्याचा आवाज एवढा का येतोय? Hello guys, welcome to my YouTube channel. माझ्या पंख्याचा आवाज माहीत नाही खूप येतोय. तर मग मला ना एडिटिंग करायला अजून शिकायचं आहे. मी भारती सिंगचे व्लॉग्स बघते, त्याच्यामध्ये काय एडिटिंग करतात ना भारती सिंगच्या व्लॉग्समध्ये. आता त्यांच्याकडे पैसे आहेत, आपल्याकडे नाही आहेत. आपल्याला जसं येतं, जेवढा टाईम, आपल्या पैसे तर आहेत, प्लस त्यांच्याकडे एडिटर पण वेगवेगळे आहेत. तर तसेच अर्चना पुरण सिंग पण व्लॉग्स बनवते, त्यांच्या त्यांचे पण एडिटेड व्हिडिओ असतात आणि तेवढा टाईमही द्यायला लागतो एडिटिंगसाठी. तो वेळ आपल्याकडे नाही आहे. म्हणजे जसं आपल्याला रॉ व्हिडिओ भेटते तसं आपण रॉ व्हिडिओ जेवढी एडिट करू शकतो तेवढी एडिट करून टाकते मी, असं आहे. मेहंदी पण जात आली आहे. आत्ता क्लासवरून आली मी. मी भारती सिंगचा ना पॉडकास्ट बघत होती, तर त्याच्यामध्ये ना जुनैद खान आलेला आणि जान्हवी कपूर आलेली. <laughs> तर त्याच्यामध्ये तुम्ही जुनैद खानला ना तुम्ही सारखं सारखं बघा. मला वाटतं तो नर्वस होता, त्याला एन्झायटी होत होती, काय माहीत नाही, पण तो सारखा ना काय बोला ना की हो हसायचा, सारखं सारखं काय बोला की हो हसायचा. म्हणजे काय काय असं बोलला की हमारी पिक्चर तो ऐसे ऐसे हिट होएगी हो, <laughs> सारखा सारखा हसायचा. तुम्ही बघायला, मी आणि माझे हसबंड सारखं सारखं म्हणजे ते बघत होतो आम्ही आणि आम्ही बघ आणि ना हसत होतो. तुम्ही बघा तो पॉडकास्ट भारती सिंगचा, ज्याच्यामध्ये जुनैद खान आला आहे लव यापाचा मूवीचं प्रमोशन करायला. त्याच्यामध्ये तुम्ही सारखं जुनैद खानकडे ना तुम्ही बघत राहा. तुम्ही सारखं सारखं तो सारखा सारखं ना काहीही बोलला ना की हो हो. <laughs> म्हणजे मी तर असं ॲक्टिंग करते, एवढी काय चांगली ॲक्टिंग नाही करत आहे, पण तुम्ही त्याच्या हसण्याकडे बघा, तुम्हाला पण खूप हसायला येईल. तो काहीही बात बोलला की थोड्या वेळाने हसतोय, काहीही बात बोलला की थोड्या वेळाने हसतोय. आता तो खरा म्हणजे हसत होता की त्याला एन्झायटी होती किंवा नर्वसनेस वाटत होतं त्याच्यासाठी हसत होता माहीत नाही. पण जान्हवी कपूर खूप जान्हवी कपूर नाही, सॉरी, काय काय तिचं नाव आहे, जान्हवी कपूरच्या बहिणीचं नाव काय यार, जान्हवी कपूरची बहीण, हां हां, खुशी कपूर.
खुशी खुशी. खुशी.
माझ्या हसबंडने सांगितलं खुशी कपूर. तर खुशी कपूर ती आलेली लव यापामध्ये आणि ते दोघं जण इंटरव्ह्यू देत होते. तर खुशी कपूर जाम अशी शांत आणि अशी वाटत होती, ती पण नर्वस होती पण शांत वाटत. पण जुनैद खान जो होता ना, आमिर खानचा मुलगा, त्याला तुम्ही बघाच, एवढं हसायला येईल ना तुम्हाला, म्हणजे ते कॉमेडीपेक्षा कमी नव्हतं. म्हणजे भारती सिंग बोलत होती, काही बोलला की तो <laughs> असं मध्ये मध्ये हसायचा. तर तुम्ही ते व्हिडिओ बघा, तुम्हाला खूप हसायला येईल.
तर आजचा दिवस तुमचा कसा होता ते मी विचारणार आहे. आजचा दिवस म्हणजे अजून दिवस तर आता स्टार्ट झालेला आहे आणि होप सो आपला चांगलाच जाऊ दिवस. माझा तर अँझायटीसोबतच जातो. आणि एक दिवस असा मी बोलू शकते का माहीत नाही की अँझायटी नाही आली मला, नाही झाली मला अँझायटी. अँझायटी तर आहे, नॉर्मल आहे, पण असं मला सिव्हिअर अँझायटी नाही व्हायला पाहिजे. परत केस वाईट व्हायला लागली, मेहंदी लावायला लागली, सगळे वाईट झाले. सो आता बघू, आता मी दुपारी व्हिडिओ बनवेन ब बनवेल. तुम्ही ते हा भारती सिंगचा पॉडकास्ट बघा. मी भारती सिंगचे व्लॉग्स पण बघते, सगळे व्लॉग्स बघते. एडिटिंग तर मस्तच करतात ते लोक. आणि म्हणजे टाईमपाससाठी एल ओ एल मी बघते, टाईमपास म्हणजे हसण्यासाठी ॲक्च्युली. आणि अर्चना पुरण सिंगचे एवढे व्लॉग नाही बघत मी, पण भारती सिंगचा बघते. अर्चना सिंगचा एवढा व्लॉग माहीत नाही मी का नाही बघत, कधीतरी बघेल, पण भारती सिंगचा मला मजा येते बघायला. आणि बस तेवढंच. सो आता बघू, आता संध्याकाळी टाईम भेटला तर मग ब काय नवीन मला सांगायचं असेल तर मी सांगेल. आता मी जेवण बनवणार आहे. काल तर तुम्ही माझे आलूचे पराठे बघितले असेल. आता मी कांद्याची पातीची भाजी बनवते आणि बस that's it. बघू रात्री काय बनवेल. सो लाईक करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. आणि आता ना मी विचार करते मॅथ्सचं पण थोडंफार लहान मुलांसाठी टाकायचं, म्हणजे मॅथ्स कोणाकोणाला मॅथ्समध्ये प्रॉब्लेम होतो ना, तर थोडं मॅथ्सचं थोडं थोडंफार अभ्यास पण टाकायचा विचार करते. सो लाईक करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. थोडंसं एज्युकेशनल पण टाकेन आता. And follow me, that's it. Bye bye. Support me. Bye. Love love.